महिलांचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी पुणे महानगरपालिकेनं महिलांसाठी व्यायामशाळा सुरू केली आणि लाखो रुपयांची व्यायामशाळेसाठी सामग्री सुद्धा खरेदी केली. गेली आठ वर्षे ही व्यायामाची सर्व सामग्री धूळ खात पडली आहे. बघूयात याविषयीचा आमच्या प्रतिनिधीने घेतलेला हा एक आढावा.
पुणे महानगरपालिकेनं दोन हजार चार मध्ये मंगळवार पेठेतल्या बाबूराव सनस कन्या शाळेमध्ये पहिल्यांदा महिलांसाठी विशेष अशी व्यायामशाळा सुरू केली. या व्यायामशाळेसाठी महानगरपालिकेनं लाखो रुपयांचं साहित्य सुद्धा खरेदी केलं. या व्यायामशाळेचं उद्घाटन मीरा कलमाडी यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी दीप्ती चौधरी या महापौर होत्या आणि शोभा बारणे यांनी खास प्रयत्न करून ही विशेष अशी महिलांसाठी व्यायामशाळा सुरू केली. दोन हजार चार नंतर या व्यायामशाळेचा वापर काही अंशी झाला, पण त्यानंतर जर ती परिस्थिती बघितली तर अशा पद्धतीनं इथलं साहित्य जे आहे ते अस्ताव्यस्त पडलेलं आहे, धूळ चढलेली आहे, धूळखात पडलेलं आहे. त्याचबरोबर इथलं महत्वाचं जे साहित्य होतं ते पूर्णपणे मोडकळीस आलेलं आहे. काही वस्तू इथल्या चोरीला गेलेल्या आहेत. लाखो रुपयांची ही पूर्णपणे यंत्रसामुग्री आहे. त्याचबरोबर इथं अनेक जी मुलं असतात, लहान मुलं असतात किंवा इतर या भागातील जी मुलं असतात ते साहित्य इथनं चोरून घेऊन जातात. धूळ पूर्णपणे चढलेली आहे. लाखो रुपये महानगरपालिकेचे वाया गेलेले आहेत. पण पूर्ण क्षमतेनं ही व्यायामशाळा सुरू करण्यास काही अंशी महानगरपालिकेला अपयश आलेलं आहे. एकूणच ही परिस्थिती कशी होती, का महानगरपालिका ही शाळा पूर्णपणे कार्यान्वित करू शकली नाही, याबाबत आपण चर्चा करूया. माझ्यासोबत पतित पावन संघटनेचे सुभाष जाधव आहेत, त्यांना विचारूया की नेमकी ही परिस्थिती काय आहे आणि ही शाळा का बंद पडली.
दोन हजार चार साली स्थानिक नगरसेविका शोभाताई बारणे यांनी पूर्व भागातील महिलांसाठी या भागामध्ये व्यायामशाळा चालू केली. त्याचं उद्घाटन मीरा कलमाडी व त्यावेळेच्या महापौर दीप्ती चौधरी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. दोन हजार चार साली उद्घाटन झाल्यापासून आजपर्यंत ही व्यायामशाळा बंद अवस्थेमध्ये आहे. यातील बरंचसं सामान चोरीला गेलेलं आहे. या व्यायामशाळेसाठी मी माहिती अधिकारामध्ये आयुक्त कार्यालयात प्रश्न विचारला असता, माहिती विचारली असता आयुक्त कार्यालयाकडून हा विषय भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाकडे आला. भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाने तो विषय ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालयाकडे पाठवला. ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालय म्हणलं की यांची जबाबदारी आमच्याकडे नाही आहे, हा विभाग येतो तो भवन विभागाकडे आहे, तुम्ही भवनकडे चौकशी करा. भवनकडे चौकशी केली असता भवन कार्यालयाने बोट शिक्षण मंडळाकडे दाखवलं. शिक्षण मंडळाने आमच्याकडे याच्याबाबत काहीच माहिती उपलब्ध नाही आहे. अशा प्रकारे सर्वांनी त्या माहिती देण्याबद्दल टाळाटाळ केलेली आहे आणि एवढा चांगला उपक्रम सौ शोभाताई बारणे यांनी केलेला असताना त्याचा वापर न होता लाखो रुपयाच्या मशिनरी इथं आणून त्या त्यातील बरंचसं सामान चोरीला गेलेलं आहे. तर ह्या भागातील महिलांसाठी ही जिम पुन्हा चालू व्हावी यासाठी आम्ही पतित पावन संघटनेच्या माध्यमातून ह्या प्रयत्नशील आहोत आणि ही व्यायामशाळा पूर्ण
मला सांगा, ही पूर्णपणे का सुरू झालेली नाही, का, त्याची कारण काय?
दोन हजार चार नंतर उद्घाटन झाल्यानंतर लगेचच स्थानिक नगरसेविका शोभाताई बारणे यांचे निधन, अपघाती निधन झाले. त्या निधनानंतर या व्यायामशाळेकडे कुणीच लक्ष दिलं नाही. ज्यांनी त्यांनी आपलं शिक्षण मंडळाने म्हटलं की पुणे महानगरपालिकेचा विषय, अशा प्रकारे टाळाटाळ करत ते व्यायामशाळा अशीच बंद राहिली. त्यातील बरंचसं सामान आज चोरीला गेलेलं आहे.
मला एक सांगा की या ठिकाणी महिलांची जी मागणी आहे, महिलांचा जो प्रतिसाद आहे आजही कसा आहे?
आजही महिलांची इच्छा आहे की या भागामध्ये ही जिम चालू व्हावी. त्यावेळेसचे काही फोटो माझ्याकडे आहेत, त्यावेळेस जे उद्घाटन झालं होतं त्यावेळेसचे फोटो आणि आजची जर तुम्ही अवस्था पाहिली की त्याच्यातून संपूर्ण प्रकार उघडकीस येतोय की व्यायामशाळा चालू करताना त्यावेळेस जे व्यायामाचे जे मार्गदर्शक होते त्यांनी त्यावेळेस सगळे उपकरणं दाखवली कशी वा हाताळायची म्हणून. आज यातील एकही हे ज्या महिला व्यायाम करताना दिसत आहेत यातील एकही साहित्य आज इथं व्यायामशाळेमध्ये नाही आहे, हे देखील आपण पाहू शकता. शोभाताई बारणे यांनी हे मशीन हे काय आहे त्यांचा देखील या ठिकाणी फोटो आहे. अशा प्रकारे हां हे व्यायामशाळा चालू व्हावी, या भागातील पूर्व भागातील महिलांना याचा वापर व्हावा आणि जे काही नुकसान झालेलं आहे ते करून पुन्हा येथील स्थानिक नेत्यांनी याकडे लक्ष द्यावे हीच आमची अपेक्षा.
जाधव यांनी ज्या ज्यावेळी या संपूर्ण व्यायामशाळेची माहिती पालिका प्रशासनाकडे मागितली त्यावेळी त्यांनी एकमेकांच्याकडे जबाबदारी ढकलली, पण पूर्णपणे माहिती देण्यास त्यांनी टाळाटाळ केली. पण लाखो रुपये खर्च करून दोन हजार चार मध्ये ही खास महिलांसाठी पहिली अशी पुणे महानगरपालिकेनं व्यायामशाळा शहरात सुरू केली. याच व्यायामशाळेची आजची ही दुरावस्था आपण बघितलेली आहे. पण महानगरपालिकेनं अशा पद्धतीनं ज्यावेळी एखादे अभिनव उपक्रम सुरू करते मात्र ते तडीस लावण्यासाठी त्यांना अपयश प्राप्त होतं हे या घटनेवरून दिसतं. कदाचित जर महानगरपालिकेनं याबाबत पुन्हा एकदा विचार केला, पूर्णपणे प्रयत्न केले, नेत्यांनी जर प्रयत्न केले तर ही व्यायामशाळा आहे ती सुरू होण्यास काही वेळ सुद्धा लागणार नाहीये. त्यामुळं लवकरात लवकर किमान लोकप्रतिनिधींनी यात थोडं लक्ष घालून ही व्यायामशाळा सुरू करावी किंवा पूर्णपणे ही जी नादुरुस्त झालेली साहित्य आहे त्याचं पुन्हा पुनरुज्जीवन करावं अशी मागणी इथल्या लोकांनी केलेली आहे. कॅमेरामन निलेश सोबत रोहन गवळी, नेक्स्ट जनरेशन.